डॉक्टर साहेब, तुम्ही काहीतरी आमची तब्येत बिघडली आता.
हो ना, ते तपासणी
त्याच्यासाठी तर आलोय ना बाबा.
टीम.
सिव्हिल सर्जन आहे, डॉक्टर म्हणून आले तुम्हाला भेटायला. तुमच्या तब्येतीची चौकशी करावी, तब्येतीबद्दल तुम्हाला सांगावं म्हणून.
साहेब, नॉर्मल चेकअप, नॉर्मल चेकअपच.
जरा तुमचं ब्लड प्रेशर हे ते जरा बघूया. तुमच्या तब्येतीची काळजी वाटते आम्हाला, म्हणून आम्ही आलोय. जरा तपासणी आणि उपचार काही करू द्या, आमचं थोडंसं ऐकावं म्हणून विनंती आहे तुम्हाला. थोडं तुमचं ब्लड प्रेशर, नाडी तर बघू द्या आम्हाला.
उपचार नाही तर फक्त तपासणी तर करू द्या. तर बीपी काय?
तिसरा दिवस आहे आज. आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी वाटते.
चौथा आहे.
नाही, तिसरा संपला आहे, चौथा झाला, पण 72 तास झालेले आहेत. आणि तुमच्या आरोग्याच्या तब्येतीची काळजी वाटते आम्हाला तुमच्या. तुम्ही चांगले राहावे आमची अपेक्षा आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही काहीतरी आमची तब्येत बिघडली आता.
हो ना, ते तपासणी
त्याच्यासाठी तर आलोय ना बाबा.
टीम.
हे मोबाईल खाली घे, मोबाईल थोडं मागे होता.
वारकरी संप्रदायातला कृष्ण पाहिजे होता महाराज, एका घंट्यात भेटेल आता.
वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, आम्ही डॉक्टर आहे. आम्हाला जरांगे पाटील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.